तालुकास्तरीय शिक्षक, अधिकारी व कर्मचारी स्पर्धा दोन हजार पंचवीस सव्वीस उत्साहात पार. शिक्षक, अधिकारी व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सर्वांगीण व्यक्तिमत्व विकासासाठी दरवर्षीप्रमाणे यंदाही तालुकास्तरीय शिक्षक, अधिकारी व कर्मचारी विविध स्पर्धा सन दोन हजार पंचवीस सव्वीस या उपक्रमाचा सुरगाणा येथे उत्साहात प्रारंभ झाला. कार्यक्रमाचे उद्घाटन मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. उद्घाटन प्रसंगी सर्व शिक्षक, अधिकारी व कर्मचारी यांनी क्रीडा स्पर्धामधून आत्मविकास व संघभावनेचा संदेश समाजापर्यंत पोहोचवू या शपथेचा उच्चार करत स्पर्धांना शुभारंभ केला. या उपक्रमात तालुक्यातील विविध शाळांमधील शिक्षक व कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कबड्डी, खो खो, धावणे, व्हॉलीबॉल, क्रिकेट अशा क्रीडा प्रकारांसह वक्तृत्व, निबंध लेखन, गायन, चित्रकला यासारख्या सांस्कृतिक आणि बौद्धिक स्पर्धांचा समावेश करण्यात आला आहे. प्रारंभी प्रमुख अतिथींनी उपस्थितांना संबोधित करत म्हटले की शिक्षक समाजाचे मार्गदर्शक आहेत. शिक्षकांच्या उत्साहवर्धक सहभागामुळे विद्यार्थ्यांनाही स्पर्धात्मकतेची प्रेरणा मिळते. स्पर्धेचे आयोजन शिक्षण विभागाच्या वतीने करण्यात आले असून संपूर्ण कार्यक्रमाचे संयोजन तालुका शिक्षण अधिकारी कार्यालयाच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. कार्यक्रमात महिला शिक्षकांचाही उल्लेखनीय सहभाग दिसून आला. दिवसभर मैदानावर उत्साहाचे वातावरण होते. विविध संघांमधील सामने रंगतदार पार पडले. स्पर्धेच्या विजेत्यांना पुढील जिल्हास्तरीय स्पर्धेत सहभागी होण्याची संधी देण्यात येणार आहे. स्पर्धा म्हणजे फक्त जिंकणे नव्हे, तर आत्मविश्वास, शिस्त आणि संघभावनेचा उत्सव आहे, असेही मान्यवरांनी यावेळी नमूद केले. UTV news, Surgana.